दक्षिण सोलापूर विधानसभेविषयी मोठी बातमी समोर आली आहे. काँग्रेसकडून एका मोठ्या प्रतिष्ठित उमेदवारानं आपण निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं म्हटलंय. तर आता सविस्तर बातमी पाहूयात, पण त्याआधी आपण जर आमच्या राजनीती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. आता वळूया सविस्तर बातमीकडे. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून congress पक्षाकडून इच्छुकांची मोठी संख्या होती. त्यासोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अमर पाटील हे तयारी करत होते. पण आता दिलीप माने, सुरेश हसापुरे, महादेव कोगनुरे, बाबा मिस्त्री यांच्यासह सर्व इच्छुकांना धक्का बसलाय. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक तसेच सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी हे दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. आज काडादी यांच्या गंगा निवासस्थान या ठिकाणी सिद्धेश्वर परिवाराची बैठक स्वतः काडादी यांनी बोलावली होती. यात त्यांनी स्वतः दक्षिण विधानसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा उपस्थित मान्यवरांसमोर बोलून दाखवली. या बैठकीत सर्वांनीच होकार दिल्याचं समजतंय. congress नेते सुशिलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या जाईजुई फार्महाऊस येथील गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेल्याची माहिती मिळत आहे. त्या ठिकाणी सुशिलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्यासोबत या प्रकरणी चर्चा होणार असल्याचंही समजतंय. काडादी यांच्या अचानक उमेदवारीनं इतर इच्छुकांना मात्र धक्का बसलाय.